आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
अ, नमस्ते मित्रांनो. आता एवढा घाईघाईने लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आज कधी नव्हे तेवढा मोहोळमध्ये पैशांचा पूर आलाय. लोक पिशव्या घेऊन घेऊन पैसे मार्केटमधनं घेऊन चालले. अ, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा अ, जर कोण असेल तर भारतीय जनता पक्षाने एका मताला पाच हजार रुपयाचा रेट आहे. त्याच्या खालोखाल शिंदे सेनेच्या अ, पक्षाने एका मताला चार हजार रुपये रेट काढलाय. जर अशा पद्धतीने निवडणुका पैशावर जर लढल्या गेल्या आणि प्रत्येक मतदाराची जर बोली लावली गेली आणि अशा पद्धतीने मतदान होत असेल तर या देशातली, या महाराष्ट्रातली लोकशाही जिवंत कशी राहणार? त्यामुळे मोहोळच्या तमाम मतदारांना माझं नम्र आव्हान आहे की यांच्याकडे पैसे जास्त झाले, पैसे घ्या, परंतु जो जो पक्ष, जो नेता, जो माणूस तुम्हाला विकास देऊ शकतो, तुम्हाला संरक्षण देऊ शकतो, तुमचे रस्ते, पाणी, वॉटर, गटर, मीटर हे सगळे मोहोळ नगरपालिकेच्या माध्यमातून सोडवू शकतो, अशा पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून एक मोहोळमध्ये इतिहास घडवून दाखवा की मोहोळच्या मतदारांना, मोहोळच्या मोहोळ शहरातल्या लोकांना पैशांनी कोणी विकत घेऊ शकत नाही. अशा पद्धतीचा एक स्ट्रॉंग मेसेज आपल्याला या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं द्यायचा आहे. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, परंतु वेळ फार कमी असल्याने मला लाईव्ह येऊन ह्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. त्यांचे पैसे घ्या. गेल्या दोन दिवसापासून दारूचा पूर आलाय मोहोळ. अशा पद्धतीने एक घाणेरडं गलिच्छ राजकारण आणि मतदान करून घेण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीची अभिनव पद्धती आज आपल्याला सर्वांना बघायला मिळते. मोहोळ हे जागृत नागनाथ महाराजांचं देवस्थान असलेलं हे मोहोळ शहर. त्या नागनाथ महाराजाला नागनाथ महाराजांना दारू कधी चालली नाही. मग अशा पवित्र नगरीमध्ये, अशा पवित्र मोहोळ शहरामध्ये जो पक्ष दारूचा महापूर आणतोय, ज्या पक्षाचे उमेदवार दारू विकतात, अशा लोकांना मोहोळ शहरामध्ये कधीच मतदान होऊ शकत नाही, हा माझा ठाम विश्वास आहे. आणि हा सर्व भक्तांचा, मोहोळमधल्या सर्व नागनाथ महाराजांच्या भक्तांचा विश्वास आहे. तो भक्तांचा विश्वास सार्थ करून दाखवण्याची हीच वेळ आहे. त्याच्यामुळे घ्या पैसे, खावा मटण आणि दाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरचं बटन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मोहोळ.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.